जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यात सातपुडा वनक्षेत्रात वनविभागाकडून बुद्ध पौर्णिमेला जंगलात प्राणीगणना ही करण्यात येत असते. याचाच आढावा म्हणून आज दिनांक 22 मे रोजी दुपारी 3 वाजता बुद्ध पौर्णिमेनिमित्त प्राणीगणनेची पूर्वतयारी म्हणून जिल्हा प्रशासनातर्फे या प्रसंगी मचान या उभारण्यात आल्या असून यावल वनविभागात एकूण 43 मचानी या उभारल्या असून एका मचानावर 5 ते 6 व्यक्ती बसू शकतील अशी व्यवस्था या प्रसंगी करण्यात आली आहे. यावेळी नवखे निसर्गप्रेमी, निसर्ग अभ्यासक, विद्यार्थी यांनाही जंगलातील थरारक अनुभव हे अनुभवता येणार आहे. प्राणीगणनेसाठी यावल विभागातर्फे या मचानी उभारण्यात आल्या असून एकूण 43 ठिकाणी मचानींची उभारणी करण्यात आली असून रात्रभर जंगलात थांबून निसर्गप्रेमींना हा अनुभव बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी हा अनुभवता येत असतो व या दिवशी प्राणीगणना देखील पार पडत असते.